नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. राज्यात आणि देशात भारतीय जनता पक्षाला हरवायला निघालेल्या महाविकास आघाडीचा ठेकेदार धार्जिणा चेहरा आज पुन्हा एकदा पुढं आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी तो समोर आणलेला आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात कशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाजूचे नाहीत तर कारखानदार आणि ठेकेदार यांच्या बाजूचे निर्णय झाले तेच त्यांनी आज पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. महाविकास आघाडीमधील नेते आज शेतकरी अडचणीत आहेत, त्याला मदत मिळाली पाहिजे म्हणून रोज प्रसारमाध्यमांमध्ये बोलताना आपण बघत असतो, पण या चेहऱ्यामागचं खरं वास्तव काय आहे हे आज या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे.
परंतु जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण होतात त्यावेळी मविआतील बहुतेक नेते हे कारखानदारांच्या बाजूने झुकतात, मोठ्या ठेकेदारांच्या बाजूने जाण्यासाठी म्हणून जर शेतकऱ्याला मिळणाऱ्या मोबदल्यामध्ये कपात करत असतील तर हे मुद्दे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. राज्यातही मोठ्या प्रमाणावर शेती केली जाते. देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा शेती आहे असं आपण नेहमी म्हणत आलो आहोत. म्हणजे देशाची पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्न ते चोपन्न या काळामध्ये तयार झाली, तेव्हापासून आपण देशाचा आर्थिक कणा हा शेतीवर अवलंबून आहे असं म्हणत आलो. त्यामुळं या देशात शेतकरी हा घटक किती महत्त्वाचा आहे हे लक्षात येतं आणि याच अतिमहत्त्वाच्या घटकाच्या स्वप्नावर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना कशा पद्धतीनं नांगर फिरवण्यात आला ते आज माजी खासदार शेट्टी यांनी सांगितलं. भूमी अधिग्रहण कायद्याची मोडतोड केली आणि शेतकऱ्याला मिळणारा जो मोबदला आहे तो कसा कमी करण्यात आला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याला मिळणारी एफ आर पीची जी रक्कम आहे ती एक रकमी देणं अपेक्षित असताना कसा त्यामध्ये घोळ घातला गेला हे आज शेट्टी यांनी सांगितलं. म्हणजे काय केलं तर एफ आर पीची रक्कम ही तीन तुकड्यात देण्याचं धोरण हे या महाविकास आघाडीच्या सरकारनं स्वीकारलं. म्हणजे यातून झालं काय तर शेतकऱ्याला वर्षभर काबाड कष्ट करून आपला ऊस जेव्हा साखर कारखान्यात जातो तेव्हा त्याचा जो मोबदला आहे तो एक रकमी मिळायला हवा, तो मिळणार नाही. यातून कुणाचं भलं होणार तर साखर कारखानदारांचं. तीन टप्प्यात ही रक्कम देण्याचं धोरण सरकारनं स्वीकारल्यामुळं. या दोन्ही उदाहरणावरून राज्यात जेव्हा जनमताचा अनादर करून महाविकास आघाडी तयार झाली आणि किमान समान कार्यक्रम घेऊन तत्कालीन शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष एकत्र आले, त्यांनी हा प्रताप केला. आता देशात किंवा एखाद्या राज्यात काही नवीन प्रकल्प होणार असतील, पायाभूत सोयी सुविधा निर्माण करायच्या असतील तर आवश्यक असते ती जमीन.
जर अपेक्षित जमीनच मिळाली नाही तर मोठे प्रकल्प, सोयीसुविधा कशा निर्माण होतील आणि विकासाचं चाक हे जागेवर फिरताना दिसेल. यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी शासन खरेदी करत असतं आणि त्याचा उत्तम मोबदला हा त्या शेतकऱ्याला दिला जातो. म्हणजे ज्यातून शेतकऱ्यांचंही नुकसान होणार नाही आणि शासनालाही आपले महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करता येतील. याचा अगदी ताजा आणि उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला आणि विक्रमी वेळेत पूर्ण झालेला समृद्धी महामार्ग, याला गेम चेंजर प्रोजेक्ट म्हणून सुद्धा संबोधलं गेलं. हा प्रकल्प इतक्या विक्रमी वेळेत का पूर्ण झाला तर त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती असावी लागते, लोकांचे प्रश्न समजून घेऊन त्यावर योग्य तो तोडगा काढावा लागतो, तेव्हा असे प्रकल्प निर्धारित वेळेत पूर्ण होत असतात. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं यावर पूर्ण लक्ष केंद्रित केलेलं होतं, त्यामुळं शेतकरी असेल किंवा अन्य कुठला घटक असेल त्याला योग्य मोबदला मिळाला, त्यामुळं हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला. राज्यात अशा प्रकारच्या रस्त्यांची कामं आजही सुरू आहेत, काही प्रस्तावित आहेत. त्यात सुरत चेन्नई असेल, सोलापूर रत्नागिरी असेल अशा रस्त्यांचा समावेश आहे. आता हे रस्ते तयार होत असताना शेतकऱ्यांच्या पिकाऊ जमिनी या रस्त्यांच्या कामात जाणार आहेत. जमिनी जात असताना शेतकऱ्याला चार ते पाच पट रक्कम ही मोबदला म्हणून दिली जाते. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना या सरकारनं या मोबदल्याच्या रकमेत मोठी कपात केली, त्याला शेतकऱ्यांचा विरोध होता आणि आहे. आणि हाच मोबदला समृद्धी महामार्ग तयार होत असताना अपेक्षेप्रमाणे दिला गेला. म्हणूनच आज राजू शेट्टी म्हणाले की समृद्धी महामार्ग तयार होताना पाच पट मोबदला दिला गेला आणि आता त्यात कपात का करण्यात आली, नियमाची मोडतोड का करण्यात आली? जेव्हा जेव्हा शेतकऱ्याचे प्रश्न निर्माण होतात तेव्हा महाविकास आघाडीमधील नेते कारखानदार यांच्या बाजूनं झुकतात, ठेकेदारांच्या बाजूनं झुकतात. आता महाराष्ट्रात बघायला गेलं तर साखर कारखानदारी ही कुठल्या पट्ट्यात जास्त आहे तर ती पश्चिम महाराष्ट्रात. तसं बघायला गेलं तर विदर्भातसुद्धा साखर कारखाने काढण्यात आलेले आहेत, पण साखरपट्टा आणि कारखानदारी ही इतकी वर्ष जी जोमात सुरू आहे ती पश्चिम महाराष्ट्रातच सुरू आहे, हे कोणीही नाकारू शकणार नाही. या जिल्ह्यात ताकद कुणाची तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांचीच आहे. आत्तापर्यंत याच पट्ट्यात त्यांच्या राजकारणाचा वरचष्मा राहिलेला आहे. याच सहकाराच्या जीवावर याच भागातील राजकारण आत्तापर्यंत झालेलं आहे. सगळेच कारखाने वाईट आहेत असं इथं म्हणता येणार नाही. सहकारात असूनसुद्धा अनेक कारखाने अगदी उत्तम पद्धतीनं चालवले गेले. खाजगी कारखानेसुद्धा या भागात आहेत. या भागातील राजकारणच या कारखानदारीभोवती फिरत राहिलेलं आहे. म्हणजे या शेतकऱ्याच्या जीवावर आपण राजकारण करतो, त्या शेतकऱ्याच्या हिताचे किंवा व्यवहार्य असे कोणतेही निर्णय महाविकास आघाडी सरकारला घेता आले नाहीत. त्या सरकारमध्ये शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना सुद्धा एकीकडं सत्ता हातात असताना असे निर्णय घ्यायचे आणि सत्ता दुसऱ्याच्या हातात गेली की शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं, शेतकऱ्यांना कोणी वाली नाही अशा पद्धतीची विधानं अगदी राणा भीमदेवी थाटात करायची, या महाविकास आघाडी सरकारचा हा खरा चेहरा आहे.
शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चे काढायचे आणि जेव्हा हातात सत्ता असते तेव्हा मात्र शेतकरी हिताचे निर्णय न घेता शेतकऱ्याला कसं अडकून ठेवायचं हे या दोन उदाहरणावरून आपल्याला दिसून येतं. तूर्त इथंच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.